जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र, लोकशाहीच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीचा पाचवा टप्पा जवळ आलेला आहे आणि या पाचव्या टप्प्याच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी, महाविकास आघाडी प्रत्येकाची प्रचारसभांची धडाका चालू आहे, रणधुमाळी चालू आहे. आणि याच प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये बिनशर्त पाठिंबा देणारे राज ठाकरे आज नरेंद्र मोदीसोबत व्यासपीठावर येणार आहेत. पण जर आपण मागील दोन सभेतला जर विचार केला, मग ती नारायण राणेच्या सभेला राज ठाकरे गेलेले असोत किंवा आणखी दुसऱ्या सभेमध्ये गेलेले राज ठाकरे असोत, ज्यावेळी राज ठाकरे व्यासपीठावर जातात किंवा आणखी त्यावेळेस ते सरळ सरळ सांगतात, आपल्याला कोणाशीही घेणं देणं नाही, आपला बिनशर्त पाठिंबा आहे, आपण काहीही बोललो तरी चालतं. आणि मग याच वेळेस जर व्यासपीठावरूनच राज ठाकरे मुंबईच्या सभेत परप्रांतीयांचा मुद्दा उचलत असतील तर ते महायुतीला किंवा BJPला मदत होईल का? तर नाही. याचा उलट महाविकास आघाडीलाच फायदा होईल. मग हे एवढं असताना राज ठाकरेला हे सभेसाठी आमंत्रित करतात कशामुळे? यांना मराठा मताची टक्केवारी आपल्या बाजूने खेचायची का विरोधात घालायची? मला तर यात देवेंद्र फडणवीस यांचीच एक बाजू दिसते, ती म्हणजे ज्या ठिकाणी एकनाथ शिंदेचे उमेदवार आहेत त्यांना सरळ सरळ पाडायचं, कारण त्यांना माहीत आहे की आज न उद्या एकनाथ शिंदे व अजित पवार हे स्वगृही परतल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळेच की काय राज ठाकरेला बोलावून सुपारी दिल्यासारखं मुंबईसारख्या ठिकाणी जे अतिसंवेदनशील भाग आहे तिथं परप्रांतीयाचा मुद्दा आणि त्यावर होणारं मतदान किती या निवडणुकीवर इफेक्ट करू शकतं याचा विचार भारतीय जनता पक्षाने केला नसेल का, की जाणून बुजून देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेचा बळीचा बकरा बनवत आहेत? जर तुम्हाला पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.